Audio Jungle.
नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क. आपण पाहत आहात कोलकाता येथील शिकाऊ डॉक्टर तरुणीवर झालेल्या अत्याचाराचा तीव्र निषेध. कोलकाता येथे माणुसकीला काळीमा फासण्याची घटना घडली. डॉक्टर म्हणून जबाबदारी सांभाळण्यासाठी सिद्ध झालेल्या एका डॉक्टर तरुणीवर नराधमांनी अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना घडली. या घटनेचा सर्वत्र तीव्र निषेध व्यक्त होत आहे. निषेध व्यक्त करण्यासाठी शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थिनी आक्रमकतेने पुढे येत आहेत. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी वसमत येथे अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी निषेध मोर्चा काढला. मोर्चाद्वारे उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. घटनेतील नराधम आरोपीला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पहा या निषेध मोर्चाची बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
तर आमच्यासारख्यांनी करायचं काय? आज जर हे असे अत्याचार चालू राहिले तर आई वडील घराबाहेर पाठवणेही मुश्किल करतील आणि असे अत्याचार चालू राहिले तर आमचे शिक्षणही बंद होऊ शकते. असे जर अत्याचार चालू राहिले तर आम्ही करायचं काय? या चिमुकल्यांनी करायचं काय हा प्रश्न इथे उभा राहिला आहे. त्या डॉक्टर महिलेवर तीन ते चार जणांनी अत्याचार केला आहे असे कानावर आले आहे. त्या तीन ते चार जणांनाही फाशी मिळाली पाहिजे अशी मी मागणी करते. ज्या महिला डॉक्टर ज्या महिला ज्या महिला रात्रीचे जॉब करतात त्यांच्यासाठी काय सुरक्षा काय सुरक्षा आहे हे आम्हाला कळालेच पाहिजे. जर एखाद्या डॉक्टरवर अत्याचार होत असेल तर आम्ही आमच्यासारख्यांनी करायचं काय? आम्ही डॉक्टर व्हायचे की नाही हा प्रश्न इथे पडलेला आहे. असंच असे अत्याचार बंद व्हावे, असे अत्याचार बंद व्हावे यासाठी मी सरकार सरकारला विनंती करते की त्यांनी असे अत्याचार बंद करावे आणि ज्या ज्या ज्याही गुन्हेगारांनी ही केले आहे त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी, जेणेकरून असे पाऊल उचलताना त्यांनी सतरा वेळा विचार करून हे पाऊल उचलले पाहिजे.
पडतात काय असं आम्हाला शंका यायला लागलेली आहे. म्हणून असा अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे, त्यांना शोधून काढलं पाहिजे. कुठली यंत्रणा कामाला लावायची लावली पाहिजे, केंद्रीय यंत्रणा कामाला लावून त्यांना ताबडतोब फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून की पुन्हा असं कृत्य कोणी करू नये. ह्याच भावना आज आमच्या महाविद्यालयाच्या विद्यालयाच्या मुली घेऊन इथे आलेल्या आहेत आणि ते सनदशीर मार्गाने आदरणीय एस डी एम साहेबाला दिलेल्या आहेत. निश्चितच ह्या भावना शासनापर्यंत पोहोचतील.